शेवगाव नगरपरिषद निवडणूक उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी इच्छुकांनी केली गर्दी. शेवगाव नगरपरिषद निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कालचा दिवस दिनांक 17 रोजी अंतिम असल्यामुळे इच्छुक उमेदवार यांनी शेवगाव नगरपरिषद मध्ये निवडणूक अर्ज दाखल करण्यासाठी अनेकांनी गर्दी केली होती. दिनांक 10 ते 17 पर्यंत नामनिदर्शन भरण्यासाठी अवधी असल्यामुळे अनेक राजकीय नेत्यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले असून शेवगाव नगरपरिषद निवडणुकीमध्ये शेवगावचे राजकारण ऐन थंडीमध्ये चांगलेच तापले आहे. कालचा दिवस अर्ज भरण्याचा अंतिम असल्यामुळे उमेदवाराची पक्षाच्या चिन्हासाठी उमेदवारांची धावपळ चालू होती. शेवगाव नगरपरिषद नगराध्यक्ष पदासाठी एकूण 24 अर्ज आले आहे. नगरपरिषद सदस्या पदासाठी 257 अर्ज आले आहे. शेवगाव नगरपरिषद पदासाठी एकूण 281 इतके उमेदवारी अर्ज प्राप्त झाले आहे, अशी माहिती निवडणूक अधिकारी सुभाष दळवी व विजया घाडगे यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी दीपक बैरागी. नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. आपला जिल्हा. संपादक राम साळुंके, 9970068702.